आभाळ धरेला टेकले आहे की धरेनेच आभाळ पेलले आहे. आभाळ धरेला टेकले आहे की धरेनेच आभाळ पेलले आहे, या विचारातच बसून असतो आपण, या विचारातच बसून असतो आपण टेकडीवर स्वतःला विसरून कितीतरी वेळ. आभाळ धरेला टेकले आहे की धरेनेच आभाळ पेलले आहे, या विचारातच बसून असतो आपण टेकडीवर स्वतःला विसरून कितीतरी वेळ. मळभ भरून येतात, मळभ भरून येतात, डोंगर माळावर रिते होतात. मळभ भरून येतात, डोंगर माळावर रिते होतात, खडकातून वाट कहा खडकातून वाट काढत निर्जन खळाळू लागतात. मळभ भरून येतात, डोंगर माळावर रिते होतात, खडकातून वाट काढत निर्जर खळाळू लागतात. झाडाचे शेंडे थरारू लागतात, झाडांचे शेंडे थरारू लागतात, गवताचे तुरे हलतात, वाहणारे पाणी त्याच्याच मस्तीत गाणे गात गात जात असते. झाडांचे शेंडे थरारू लागतात, गवताचे तुरे हलतात, वाहणारे पाणी त्याच्याच मस्तीत गाणे गात गात जाते. अंधार आडोशाला दूर क्षितिजासी दिसेनासे होते. वाहणारे पाणी त्याच्याच मस्तीत गाणे गात गात जाते, अंधार आडोशाला दूर क्षितिजासी दिसेनासे होते. धुसर धुके दाटून येते, धुसर धुके दाटून येते, आभाळ आणि धरा एक होते. धुसर धुके दाटून येते, आभाळ आणि धरा एक होते. जिथे बसून होतो आपण तिथेही मळभ दाटते, जिथे बसून होतो आपण तिथेही मळभ दाटते. टेकडीवर हे आभाळ उतरते, टेकडीवर हे आभाळ उतरते. कोण कुणाला बिलगून कुठे कळते, कोण कुणाला बिलगून कुठे कळते. फक्त कुतूहलाचे एक पाखरू ओल्या हिरव्या माळावर उतरते, फक्त कुतूहलाचे एक पाखरू ओल्या हिरव्या माळावर उतरते, ओल्या हिरव्या माळावर उतरते.